जाणूनिया अवसान न सोनी, जाणूनिया अवसान न सोनी, महाकृत्य हर शिरी भेदो, महाकृत्य हर शिरी भेदो. पंचतुंड नरतुंड मालधर, पंचतुंड नरतुंड मालधर. ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा ईश्वराचा लेश मिळे जरी, ईश्वराचा लेश मिळे जरी, मूढ यत्न शेवटी जातो, मूढ यत्न शेवटी जातो. या न्याये बलवत् कवी निजवा, या न्याये बलवत् कवी निजवा, पुष्पी रसिकार्चन करीतो, पुष्पी रसिकार्चन करीतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वतीश आदि नमितो, पार्वतीश आदि नमितो. विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती मदतो, विघ्नेश्वर गणपती मदतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड
एकसष्टावी राज्यनाट्य स्पर्धा करणारं महाराष्ट्र शासन हे प्रथम राज्य आहे. दुसरं, या अनुषंगानं आत्ता जरी खूप गर्दी कमी असेल तरी रत्नागिरीकरांना माझा विश्वास आहे की हे पूर्ण थिएटर यापुढे पूर्ण भरलेलं आपल्याला असेल. राज्यनाट्य स्पर्धेच्या अनुषंगानं संगीत नाटक कसं सादर व्हावं, त्याकरता किती मानधन असावं काय, याकरता एक बारा तेरा मुद्द्यांचं निवेदन आपण आपल्या वतीनं शासनाला सादर केलेलं आहे. सांस्कृतिक मंत्री महोदयांनी एक प्राथमिक चर्चाअंती चांगला विचार करू असं आश्वासन दिलं आहे. त्यानंतर एक आज एक नवीन आजपासून सुरू होणार आहे यावर्षीपासून की या नाटकांचं शूटिंग होणार आहे. हेतू असा आहे की चांगल्या संविधांची एक लायब्ररी महाराष्ट्र शासनाजवळ राहील. भविष्यातल्या पिढीला जुनी नाटकं कशी केली जातात, कसं सादरीकरण केलं जातं याविषयी चांगलं मार्गदर्शन मिळेल. तेव्हा सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी विनंती करतो. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व संघांना समस्त रत्नागिरीकर आणि महाराष्ट्र शासनातर्फे धन्यवाद देतो. परीक्षकांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. बुजर्ग परीक्षक आहेत, स्पर्धा निकोप होणार आहे याबद्दल मला नक्की खात्री आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी आजचे ज्येष्ठ रंगकर्मी श्री परशुराम केळकर सर यांना विनंती करतो, आपण थोडंसं शुभेच्छा द्याव्या स्पर्धकांना.
महाराष्ट्र राज्य कला विभाग यांनी हे जो सुरू संगीत नाट्य स्पर्धा सुरू केलेली आहे, रत्नागिरीकरांना हा मोठा एक सुं सुसंधी मिळालेली आहे आणि भरभरून आपण प्रतिसाद देणार आहात याची मला खात्री आहे. या आज सादर होणारा संगीत मत्स्यगंधा या नाटकातील कलाकारांना तसंच यापुढे सादर होणाऱ्या सर्व नाट्य नाटकातील कलाकारांना, नाटकांना व संस्थांना भरभरून यश मिळू दे आणि सर्वांच्या स्पर्धा चांगल्या होऊ देत आणि अशी मी नटराजा चरणी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी आमचे सहाय्यक अजिंक्य केसरकर यांना विनंती करतो की मनोहरपंत जोशी यांना सुद्धा पुस्तक भेट देऊन त्यांचा सन्मान करावा. आणि मी परीक्षक मुकुंद मराठे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत अगदी थोडक्यात व्यक्त करावं.
नमस्कार रसिक हो.
परीक्षक म्हणून माझी ओळख रत्नागिरीकरांना नवीन नाही. अनेक वर्ष संगीत नाटकासाठी परीक्षक म्हणून येतोय आणि ज्या अर्थी मला परत परत शासन या ठिकाणी नियुक्त करतोय त्या अर्थी निर्णय योग्य देत असावा अशी माझी अपेक्षा आहे. यंदा माझ्याबरोबर जे मला शासनाने सांगितलं परीक्षक मंडळी घेऊन या, त्याच्यामध्ये रत्नागिरी केंद्रात जे होत होणार नव्हतं किंवा माहीत नव्हतं, त्यामुळे मी रत्नागिरीतल्या दोन तीन परीक्षकांचा विचार करत होतो आणि नंतर जेव्हा रत्नागिरी केंद्र कळलं त्यावेळी मला कळलं की रत्नागिरीतले आपल्याला परीक्षक चालू शकणार नाहीत, स्थानिक साधारणतः त्या जिल्ह्यातले घेत नाही आपण. त्यामुळे हे चार मान्यवर परीक्षक मेधा गोखले जोगळेकर ज्येष्ठ रंगकर्मी आहेत आणि सर्व जुनी आणि नवीन संगीत नाटकांमध्ये त्यांनी भूमिका केलेली आहेत. आणि त्यांचं रत्नागिरीचं वेगळं नातं म्हणजे आपलं जे गोगटे कॉलेज आहे ते त्यांच्या पणजोबांनी स्थापन केलेलं आहे. आजोबा, बरं, आजोबांनी. त्याच्यानंतर दुसरे रंगकर्मी रवींद्रजी कुलकर्णी यांनी देखील जुन्या संगीत सर्व ना नाटकांमध्ये रंगभूमिकेने कामं केलेली आहेत. तर मी स्वतः मेधा गोगटे आणि रवींद्र कुलकर्णी हे रंगमंचावरती कामं केलेले आहोत सर्व इतर नाट्यांगांमध्ये. तर प्रथमच दोन वादकांना या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. पूर्वी विश्वनाथ कानेरे हे ऑर्गनवादक परीक्षक म्हणून आलेले आहेत. यंदा संजयजी गोगटे, भवानीशंकर गोगटे हे पुण्यातील ज्येष्ठ ऑर्गनवादक आणि डोंबिवलीचं पाणी ज्यांना आम्ही म्हणतो धनंजय पुराणिक, अनेक संगीत नाटकं आणि नाट्यसंगीतांना त्यांनी साथ केलेली आपण ऐकली असेल, असे उत्कृष्ट तबलावादक आणि जवळजवळ साठ संगीत नाटकांना त्यांनी साथ केलेली आहे. याच्यावरून त्यांचा अनुभव किती समृद्ध आहे आपल्या लक्षात येईल. मी सर्व या ठिकाणचे समन्वयक आणि मंत्री उदयजी सामंत यांचे आभार मानतो, कारण मत्स्यगंधा म्हटलं की माझ्या पोटात गोळा येतो, कारण गतवर्षीचा अनुभव. तर यावर्षी ए सी चालू केले असल्यामुळे रसिकामधील भीष्माला अवतार इथे सादर करायची वेळ येणार नाही अशी मला खात्री आहे. आणि सर्व संघांना आत्ता शुभेच्छा देतो. आणि जसं मनोहरपंतांनी सांगितलं, रसिक हळूहळू या नाटकाला पूर्ण गर्दी करतील, कारण मला अनुभव आहे रसिकांचा पूर्ण प्रतिसाद सर्व संगीत नाटकांना मिळत असतो. पुनश्च सर्व संघांना शुभेच्छा, रसिकांना धन्यवाद.
धन्यवाद सर. सर्वांच्या माहितीसाठी एकच सांगतो की उद्या म्हणजे आजपासूनच आपण या नाट्यगृहात प्रवेश या नाट्यस्पर्धेसाठी या बाजूनेच दिलेला आहे, कारण आपल्या आपल्याकडे जे वयोवृद्ध रसिक प्रेक्षक येतात त्यावर तरुण बसतात, त्यांना त्रास होऊ नये, एवढं चढून येऊ लागे लागू नये म्हणून आपण त्यांना सर्वांना इथून प्रवेश उद्यापासून सुरू केलेला आहे. याची आपण नोंद घ्यायची आहे.